या जिल्ह्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता अनेकांनी प्राणाची आहुती दिलेला जिल्हा आहे या जिल्ह्यानं अनेक हुतात्म्य अनेक स्वातंत्र्य सैनिक या जिल्ह्यानं देशाला दिलेला हा जिल्हा आहे कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचार की ज्याला यशवंत विचार आपण म्हणतो हा विचार या जिल्ह्यानं आजपर्यंत जोपासलेला हा सातारा जिल्हा आहे हे मी या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो या जिल्ह्यानं कधीही दडपशाही खपून घेतलेली नाही या जिल्ह्यानं कधीही हुकुमशाही खपून घेतलेली नाही त्यामुळं मान खटावच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये कुठही दडपशाही आणि मोगलाई आम्ही चालू देणार नाही हे मी तुम्हाला विनम्रपणानं या ठिकाणी सांगू इच्छितो तुमची मंडळी तुम्हाला ताप देत आहेत माझ्याकडे येत आहेत माझ्याकडे येत असताना सांगतात आव तुम्ही लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणले काही काम करत नाही काहीही करत नाही म्हणले तर आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे परंतु मकरन पाटील प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे कालच्या निवडणुकीत मी बासष्ट हजाराच्या फरकानं निवडून आलेलो आहे हे कृपा करून आपण समजून घ्या वाई विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य लोकांशी तेव्हा मग कुठल्याही जाती जमातीचा कुठल्याही समाजाचा असो त्या प्रत्येक लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी लक्ष्मणराव पाटलाच्या कुटुंबियांची नाळ जोडली गेलेली आहे आणि आज लक्षात ठेवा त्या लक्ष्मणराव पाटलांचे आम्ही सुपुत्र आहोत त्यामुळं तात्या ज्या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय आणि सामाजिक संरक्षण देत होते तेच काम त्यांचा चिरंजीव मकरंद पाटील आणि नितीन पाटील या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना ताकद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही या निमित्तानं मी आपल्याला सांगतो अनिल राव तुमचे जे जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये आलेत मनोज दादा सुद्धा या मंचकावर आहेत मुळामध्ये मान खटावलेला इतिहास आहे हा पूर्वाश्रमीचे जरी दुष्काळी तालुक्या असले आज काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये जरी पाणी आलं असलं तरी ह्या मानची जनता ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजपर्यंत जगत आलेली आहे आज तुम्ही प्रशासनाने बदे बघा सगळे उच्च पदस्थ अधिकारी हे माझ्या मान आणि खटाव तालुक्यामध्ये जन्माला आलेले आहेत त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं जगायचं आणि कसं संघर्षाला सामोरं जायचं हे मान खटावच्या जनतेला कुणी सांगण्याची गरज नाही कारण हे मुळामध्ये या मातीमध्ये मुळामध्ये या माणसांच्या रक्तामध्ये ही गोष्ट त्यामुळे अनिल राव तुम्ही आता कामाला लागा तुम्ही आणि मनोज दादा कारण पूर्वी सदाराव तात्यांनी या मान तालुक्याचं के नेतृत्व केलेलं आहे अनेक वर्ष पंचायत समितीचे सभापती अनेक वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे चेअरमन जिल्हा बँकेचे संचालक आणि अशा असंख्य संस्था या पोळ तात्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये याच्यापूर्वी कार्यरत होत्या त्यामुळं मी तुम्हाला दोघांनाही विनम्रपणानं सांगेन की आपण एक एक कार्यकर्ता आता जोडायला सुरुवात करा काहीही काळजी करू नका दहा दहा वर एक आणि जिल्ह्यावर मी आहे एवढी गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या जवळ जा त्याच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा थोडस अलीकडं पलीकडं राजकारणामध्ये होत असत परंतु त्याची चिंता आता तुम्ही करू नका येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आणि नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका ह्या तुमच्या आमच्या दृष्टीनं आता खूप महत्वाच्या आहेत मी आता खटावची नेते मंडळी इथं बसलीत आता मानचा कार्यक्रम झालाय आता खटाव मध्ये सुद्धा एक चंगी कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांना बोलून त्या ठिकाणी होऊ द्या आणि पुन्हा एकदा या दोन्ही तालुक्यातलं गेलेलं गतवैभव राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा उभं करण्याकरता आजच्या दिवसापासून आपण सगळेजण सज्ज होऊया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि अनिल राव तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या